मागच्या आठवड्यात संसदेची सुरक्षा भेदून लोकसभेत दोन युवकांनी घुसखोरी केली होती. विरोधी पक्षांच्या खासदारांनी या मुद्द्यावर केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या निवेदनाची मागणी केली. मात्र सरकारकडून ती मान्य केली जात नसल्यानं आक्रमक झालेल्या विरोधी पक्षांच्या खासदारांवर लोकसभा आणि राज्यसभेतून निलंबनाची कार्यवाही करण्यात आली. आतापर्यंत किती खासदार निलंबित झाले आहेत आणि याचं नेमकं कारण काय आहे हेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. संसदेच्या हिवाळी अधिवेशनात आतापर्यंत निलंबित करण्यात आलेल्या खासदारांची संख्या एकशे एक्केचाळीस वर पोहोचली आहे. यात महाराष्ट्रातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे आणि खासदार अमोल कोल्हे यांचाही समावेश आहे. अठरा डिसेंबरपर्यंत एकूण ब्याण्णव खासदारांचं निलंबन करण्यात आलं होतं. त्यात पुन्हा एकोणपन्नास खासदार निलंबित झालेले आहेत. संसदेच्या इतिहासातील ही सर्वात मोठी कारवाई मानली जाते. संसदीय इतिहासात निलंबन करण्यात आल्याच्या घटना वारंवार घडत आहेत, पण याचे परिणाम नेमके काय होतात हेही समजून घेणं महत्त्वाचं आहे. तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी भारताच्या संसद भवनाची सुरक्षा भेदण्याचा प्रकार घडला. त्यानंतर यावर चर्चा व्हायला हवी की नाही या मुद्द्यावरून संसदेत गदारोळ झाला. विरोधी पक्षांच्या चौदा खासदारांना अधिवेशन संपेपर्यंत निलंबित करण्यात आलं. त्यामुळं आता प्रश्न हा उपस्थित होतोय की भारतीय संसदेतील सदस्यांना म्हणजे खासदारांना लोकशाहीनुसार अधिकार स्वातंत्र्य मिळत आहे का? तृणमूल काँग्रेसचे खासदार डेरेक ओब्रायन हे हे सुरक्षेतील त्रुटीच्या मुद्द्यावर प्रश्न उपस्थित केल्यानंतर निलंबित होणारे पहिले खासदार ठरले. राज्यसभेचे सभापती आणि उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी डेरेक यांच्या गैरवर्तनामुळे निलंबन करत असल्याची घोषणा केली. पंतप्रधान आणि गृहमंत्री अमित शाह यांनी संसदेत येऊन याबाबत स्पष्टीकरण द्यावं अशी मागणी डेरेक ओब्रायन यांनी केली. याच मागणीच्या मुद्द्यावरून झालेल्या गोंधळानंतर आणखी चौदा खासदारांचं लोकसभेतून निलंबन करण्यात आलं. आता प्रश्न हा देखील उपस्थित होतो, खासदारांचं निलंबन नेमकं का केलं जातं? तर संसदेचं कामकाज योग्य पद्धतीनं चालवण्यासाठी आवश्यक गोष्टी करण्याचा अधिकार लोकसभा अध्यक्ष आणि राज्यसभेच्या सभापतींना आहे. एखाद्या सदस्याला कामकाजाबद्दल पूर्वग्रह आहे असं वाटल्यास सभागृहाच्या सभापतींना सदस्याचं निलंबन करण्याचा अधिकार असतो. निलंबनाचा कालावधी तेच ठरवत असतात, पण निलंबनाचा हा कार्यकाळ विशेष अधिवेशनाच्या काळापेक्षा जास्त असू शकत नाही. अशा प्रकारे निलंबित होणारे सदस्य संसदेत प्रवेश करू शकत नाहीत. तसंच ज्या समितीत त्यांचा समावेश असतो त्या समितीच्या बैठकीतही ते सभा सहभागी होऊ शकत नाहीत.
या काळात सदस्यांना संसदेत मतदानात सहभागी होता येत नाही, खासदारांना दैनिक भत्ते मिळत नाहीत. हे निलंबन संसदेच्या प्रस्तावानुसार कमी किंवा रद्द सुद्धा केलं जाऊ शकतं. आणि महत्त्वाची बाब म्हणजे कोर्ट यामध्ये हस्तक्षेप करू शकत नाही. भारतीय संसदेच्या कामकाजात हस्तक्षेप करणाऱ्या खासदारांचं निलंबन करणं ही अगदी सामान्य बाब आहे. पण गेल्या काही वर्षात या संख्येत मोठी वाढ झाली. खासदारांचं निलंबन केलं तर संसदेचं कामकाज ते त्यांच्या मतानुसार सहज चालवू शकतील असा आरोप निलंबित केलेल्या खासदारांकडून करण्यात आला. तसंच सुरक्षेत झालेल्या चुकीबाबत बॅनर दाखवल्याबद्दल खासदारांना निलंबित करण्यात आलं. जेव्हा युपीएचं सरकार होतं तेव्हा भाजपनं असे बॅनर अनेक वेळा दाखवले होते. जर अशा प्रकारे निलंबन झालं तर वरिष्ठ सदस्य अध्यक्षांशी संपर्क साधला जायचा आणि निलंबन रद्द केलं जायचं. पण आजकाल तसं केलं जात नाही. त्याशिवाय एक किंवा दोन दिवसांसाठी निलंबन न करता संपूर्ण कालावधीसाठी निलंबित करतात. संसदेच्या सुरक्षेतील त्रुटी समोर आल्या आहेत. पंतप्रधान किंवा गृहमंत्री समोर येऊन स्पष्टीकरण देतील अशी अपेक्षा खासदारांना आहे. सरकार काय कारवाई करत आहे हे तेच सांगू शकतात. ते सोडून उलट स्पष्टीकरण मागणाऱ्या आमदारांना निलंबित करत असल्याच्या भावना खासदार व्यक्त करत आहेत. एकशे एक्केचाळीस विरोधी खासदारांचं निलंबन तर झालेलंच आहे. पुढं काय होतंय तेच आता पाहायचं.